नमस्कार मंडळी, माझ्या VP VLOGS Baramati YouTube चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहे घाडगेवाडी या ठिकाणी. बारामती विधानसभा 2024चं वारं दणकून जिकडे तिकडे वाहत आहे. एकाच पवार कुटुंबातली फॅमिली, एका ठिकाणावरनं मान्य अजितदादा पवार आणि दुसऱ्या ठिकाणावरनं युगेंद्रदादा पवार, अशी चुरशी लढत आता सध्या लोकांना बघायला मिळणार आहे. आणि आता एक दोन दिवसामध्येच मतदानाची तारीख जवळ आलेली आहे. याच अनुषंगाने आपण आज घाडगेवाडी गावामध्ये आहे. ग्रामस्थांवर आपण बोलणार आहे. काही शेतकरी वर्ग आहे तर काही कामगार वर्ग आहे. या पाठीमागे बघत आहात ही जोगेश्वरी माताचं मंदिर आहे. या मंदिरात अजून काम व्हायचं आहे आणि या पाठीमागं जे आहे ही हनुमान मारुतीचं मंदिर आहे. तर असं दोन मंदिर आहेत. तर चला बघूया आज गावकऱ्यांची आपल्याला काय प्रतिक्रिया मिळते, आज गावामधला विकास झालाय का हेही आपल्याला बघायला मिळणार आहे. तर चला जाऊया गावकऱ्यांबरोबर.
नमस्कार.
बाबा, काय नाव तुमचं?
रामचंद्र सस्ते.
बाबांचा आवाज अजून खणखणीत आहे हा? बाबा, वय किती बाबा तुमचं?
82.
बघा, 82 बाबा वय आहे. आज तुमच्या तर आमची तर पिढी तिथपर्यंत जाते का नाही काय माहित. बाबा, आता सध्या बारामती विधानसभा 2024 जोरदार चर्चा चालू आहे. एका ठिकाणावर आहे घड्याळ आहे, दुसऱ्या ठिकाणी तुतारे आहे. व याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे बाबा? काय लोकांचं काय मत आहे, जनतेचं काय कल आहे आता सध्या?
आता जनतेचा कल जसा योग येईल असा आहे.
बरोबर आहे.
हा.
म्हणणार सुतारीकडं.
नाही नाही, तसं नाही.
थांबा, तुम्ही शांत बसा, त्यांना बोलून द्या तुम्ही. हा, बोला बाबा.
तेव्हा योगेश ते बी आहे आणि पुन्हा हे अजित दादा बी.
बरं बाबा, आता घाडगेवाडीमधनं काय विकास झालेला आहे ते सांगा जरा मला बरं.
घाडगेवाडीचा विकास हा अजितदादांनी सगळ्याच केलेला आहे.
बर, सगळाच केलेला आहे.
देवळाची सुद्धा कामं त्यांनीच केलेली.
बर.
आणि ह्या बी देवळाला तयारी
तयारीच आहे, अजून चालू आहे म्हणजे जोगेश्वरी माता मंदिरात तयारी चालू आहे.
हो. आहे हा.
बर बर. आता तुम्हाला गटर लाईन म्हणा, रोड म्हणा, हे सगळे आहेत का गोष्टी?
चालूच आहे.
पिण्याचं पाण्याचं कसं सोर्स आहे बाबा?
पिण्याचं पाणी बी हे हा. डॅम आहे, डॅम.
बर.
डॅम आहे.
चला, धन्यवाद बाबा. तुम्हाला काय सांगायचं आता सध्या बारामती विधानसभा 2024 इलेक्शन चाललंय? हा.
इतिहास जर जर केला असेल तर माननीय अजितदादा पवारांनी केला.
बर बर.
आता त्यांना आपण मत देऊ न देऊ हे त्यांच्या घरातलं भांडण आहे.
हा, बरोबर आहे.
ते आपण कसं करायचं, पण आपल्याला विकासाचा माणूस, विकास करणारा माणूस आपल्याला पाहिजे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
आहे का नाही?
बरोबर आहे.
माझं नाव घ्या, दादासाहेब दत्तात्रय पवार, राहणार.
नाही, असू नाही की तुम्ही जे आहे तुमच्या मनातलं सांगितलं, जे आहे विकासाचा पुरुष म्हणजे मान्य अजितदादा पवार.
हा.
बरोबर.
जेवणारे खाणारे काय हाडकं टाकूनच आले, त्यांनी खिशात आणले नाही ते मान्य आहे.
बरोबर आहे.
ते आपण अजितदादा
चला, ओके. आता सध्या बारामती विधानसभा 2024ची जोरदार चर्चा चालू आहे. तुम्ही घाडगेवाडीमधले? बरं. तुम्ही सरपंच का?
उपसरपंच.
उपसरपंच. बरं, आता काय तुम्हाला सांगायचं आहे बरं, आता सध्या काय आहे, एकाच फॅमिलीमधनं लढत आहे, याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे किंवा तुमच्या घाडगेवाडी जनतेचा कल काय आहे?
आता घाडगेवाडी जनतेचा कल आहे, दादालाच आपलं निवडून द्यावं असं वाटतंय.
बरोबर आहे.
पण आता काय जनता करते, काय आपल्याला सांगता येईल.
बरोबर आहे. आता बऱ्याच ठिकाणी आम्ही प्रश्न विचारतो, काही लोक काय म्हणतात, साहेबांना आम्ही हृदयात जागा दिली आणि दादांना आम्ही विकासाच्या दृष्टीने समोर पाहिलेलं, तर यावर तुमची प्रतिक्रिया काय आहे?
साहेबांना पहिली सभा ही झाली का? पहिले काय म्हणते ते सुप्रिया.
थोडं माईक जाऊ. हां हां.
सुप्रियाताईला आम्ही निवडूनच देतो. इथं ह्या सभेला दादालाच निवडून देतो. आमच्या गावाचा असं हे आहे.
बरोबर आहे. म्हणजे लोकसभेला ताईंना पण हे केलेलं आहे आणि आता विधानसभेला दादांनाही करा तुम्ही ठरवलंय म्हणा सगळ्यांनीच. बरं, ओके. आणि आता सध्या घाडगेवाडीमध्ये काय विकास झालाय? दोन चार कामं मला सांगा पटपट.
रस्ते झाले ते.
बरं, हां.
आणि गटरी झाले ते आत.
गटर लाईनचं काम झालंय, रस्त्याचं काम झालंय, अजून काय? लाईटिंगची सोय वगैरे आहे का तुम्हाला सगळी व्यवस्थित?
आहे की व्यवस्थित.
सगळं आहे व्यवस्थित. बरं, ओके, धन्यवाद. नमस्कार बाबा. आता सध्या बारामती विधानसभा 2024चा वार दणकून जिकडे तिकडे चर्चा वाहत आहे. आता सध्या घाडगेवाडीचा लोकांचा कल काय सांगता येईल तुम्हाला?
आता सध्या जो लोकसभेला जे कौल झाला घाडगेवाडीमध्ये, घाडगेवाडी ही पवार साहेबाला दैवत मानणारी घाडगेवाडी आहे आणि पवार साहेबांनी घाडगेवाडीचा संपूर्ण कायापालट केला आहे. शेती असो, रोजगार प्रश्न असो, पाण्याचा प्रश्न असो किंवा माणसाच्या शैक्षणिक दवाखान्याच्या सुविधा असो, त्याच्यामुळं लोकसभेला ताईंना 72% मतदान दिले. तीच पुनरावृत्ती ह्या वेळेला कमीत कमी आम्ही 75%पर्यंत त्या योगेंद्रदादांना मतदान करणार. योगेंद्रदादा हा व्यक्ती कशी आहे, सुशिक्षित, परदेशी शिकलेली, सुसंस्कृत, न रुपयाचा भ्रष्टाचार झालेली, त्यामुळं घाडगेवाडीची जनता सुज्ञ असल्यामुळं मलिदा गँग जी घाडगेवाडीत आहे त्यांच्याबरोबर घाडगेवाडी अजिबात नाही.
बरोबर आहे.
सगळं जी वयोवृद्ध जी माणसं आहेत किंवा तरुण वर्ग आहेत त्यांना या पवार साहेबांचं, सुप्रियाताईंचं, राहुल दादा आहेत आमचं, त्यांचा विचार पटलेला असल्यामुळं घाडगेवाडीतली 100% जनता जी असणारी ती सुज्ञ असून ती कमीत कमी 70%ला जी लोकसभेची पुनर्वृत्ती घडवल्याशिवाय राहणार नाही.
आता सध्या घाडगेवाडीमध्ये विकास दृष्टीने काय कामं झाले?
घाडगेवाडीचा काय विकास झाला ह्या का समोर बघा, ती गटरा गटरी खड्डे पडले ते, त्या समोरची गटरी बघा, तिथं मंदिराचा हे रहदारी आहे. अशा पद्धतीनं फक्त पैसे कमावण्याचा धंदा झालेला आहे.
बरोबर आहे. म्हणजे
घाडगेवाडीमध्ये दुसरी गोष्ट, जो आरोग्याचा प्रश्न आहे तो आरोग्याचा 3 कोटी रुपये शासनाकडून 3 कोटी रुपये आलेल्याची उल्लंघना करत असतात, परंतु घाडगेवाडीत पियाच्या पाण्याचं शुद्धीकरण, आरोग्याचं त्यांनी काहीही केलेलं नाही.
बरोबर.
तर आम्ही ज्या वेळेला योगेंद्र दादा इथं आलो त्यांच्या घोंगडी बैठकीला, त्यावेळेला आम्ही मांडणी मांडली आणि त्यांनी 8च दिवसात ते आरो यंत्र देऊन लोकांचा पाण्याचा आरोग्याचा प्रश्न सोडवला. म्हणून आम्ही घाडगेवाडीची जनता ही योगेंद्र
आता सध्या बारामती विधानसभा 2024 वारा जिकडे तिकडे वाहत आहे, बरोबर आहे. तर आज तुम्हाला काय सांगायचं, घाडगेवाडीचा कल कुठं आहे?
घाडगेवाडीमध्ये कसं आहे, आता सध्या तरी काय सांगता येत नाही, दोन्ही बाजूनी लोक आहेत ते.
बरोबर आहे.
नेहमी इकडं योगेंद्र दादाकडे, कुणी नेहमी अजित दादाकडे येते.
दोन्ही बाजूच्या पार्ट्या या ठिकाणी गावामध्ये फिरत आहेत.
बरोबर आहे.
दोन्हीचाही प्रचार या ठिकाणी दणदणीत जोरात चाललेला आहे.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे काय निसर्गाचं पुढचं भविष्य कुणाचं काय येईल हे काय सांगता येणार नाही.
बरोबर आहे.
पण दोन्हीही कार्यकर्ते म्हणजे आपल्या वाडीला धडाडून लागलेले ते. युगेंद्र दादाचं योगदान चांगलं आहे आणि अजितदादाचं सुद्धा योगदान या ठिकाणी चांगलं आहे. पण आता लोकांच्या कौला पुढं कसं आहे, मत कुणाचं कुणाला काय सांगता येत नाही.
अगदी बरोबर आहे. सांगता येत ना, अगदी बरोबर. जो तो त्याचा तो राजा आहे त्याचा.
अशा प्रकारे जो तो आपापल्या मताचा राजा आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे कोण कुणाकडे मत देईल ह्याचे काय शक्यता सांगता येणार नाही.
सांगता येत नाही. बरोबर आहे. आज घाडगेवाडीमध्ये जर विकासाच्या दृष्टीने तुम्ही आज काय सांगताल, काय कामं झालेत?
आता घाडगेवाडीच्या दृष्टीने पाहिले तर बरीचशी काय कामं गटराचे झालेले आहेत, सिमेंटचे रस्ते झाले आहेत, त्या ठिकाणी मशानभूमीचं काम झालेलं आहे, दत्तापाशी आपलं दत्त मंदिर आहे तिथं पेवर टाकलेलं काम झालेलं आहे, पाण्याची सुविधा झालेली आहे, पाण्याची टाकी एक 25,000 लिटरची झालेली आहे.
बर. बर. हा हा
त्याच्यामुळं पाणी गावामध्ये जरी 3-4 दिवस नाही आलं तरी त्या टाकीचं पाणी आपण गावामध्ये पिऊ शकतो, अशा प्रकारची सुविधा ह्या ठिकाणी झालेली आहे.
झालेले आहे. हो. धन्यवाद. आता सध्या बारामती विधानसभा 2024 चर्चा जोरदार चालू आहे. तुम्ही घाडगेवाडीचे का?
हां. हो, घाडगेवाडी.
बर. आता घाडगेवाडीमध्ये लोकांचा कल काय सांगता येईल तुम्हाला?
आता घाडगेवाडी लोकांचा कल आता दोन्ही प्रचार भरपूर चालू आहे.
बरोबर आहे.
दोन्हीच्या प्रचाराचे कार्यकर्ते सगळे धडाधून चालू आहेत. तरी आपण कसं आहे, आता सर्व शेतकरी बांधवांचा कल आहे तो जो तो आपला मनाचा शेतकऱ्या बांधवांचा तो हे आहे, मतदानाचा हक्क आहे, ते त्यांच्या बजावण्यात येणार आहे त्यांचा. आणि जी काय असेल ना, तरी मला तसं वाटतंय की सगळ्या कामा विकासावरूनच त्याची ती मताचा कल होणार आहे.
हम्म हम्म. हम्म.
तरी ज्या जिथं कामं अजून तशीच राहिलेली आहेत तिथं थोडे लोक नाराज आहेत.
बरोबर आहे.
जिथं तिथं त्यांच्या सोयी त्यांच्या गैरसोयी झालेल्या आहेत, ती माणसं नाराज असल्यामुळे काय आहे की मताचा कल फिरला जाईल.
बरोबर आहे.
यासाठी काय आपण दोन्हीही नेतं एक तोड तोड उत्तर देण्याची एकमेकांची भावना आहे.
बरोबर आहे.
त्यामुळं माणसं कल जिकडं होईल, पण भरपूर योगदान आहे की जिथं कामं रखडले तिथली माणसं नाराज असल्यामुळे.
झालेत का आता घाडगेवाडीमध्ये लोकांची कामं झालेत का?
काय अजून बाकी आहेत काम तसे, लय भरपूर प्रमाणात काम बाकी आहेत अजून.
हा,
कुठं रोड राहिलेले आहेत, कोणाची गैरसोय झालेली आहे, गटाराची अजून तशी हे झालेलं आहे.
बरोबर आहे. बरोबर.
आणि काय झालेलं आहे की जिथं ह्या घाडगेवाडी गावात कसं आहे, नोकरीच्या संदर्भात जर प्रश्न विचारला गेला तर सगळी लोक पुढाऱ्यांची पोरच कामाला लागलेले आहेत. जे आपल्या शेतकऱ्या सर्वसामान्य जनतेकडे लक्ष नाही.
सर्वसामान्य जनतेकडे लक्ष नाही म्हणायचं.
काय होतंय, जो तो आपलाच हे करण्याचा प्रयत्न केलेला आहे सगळ्यात.
बरोबर आहे.
आणि कसं आहे की पुढाऱ्यांचे लोक पोरं कामाला लागल्यामुळे ही गोरगरिबांची लोक तशीच राहिलेत ना पोरं.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे. ओके,
ह्यांचं कसं आहे की या दृष्टिकोनाने माणसाने आपल्या कल एका बाजूचे जे आहेत ते म्हणतात, मग त्यांच्याकडून मतदान करून घ्या.
चालतं. ओके, धन्यवाद.
नमस्कार.
सध्या बारामती विधानसभा 2024चा वार दणकून वाहत आहे.
हां, बरोबर.
आता जिकडे तिकडे जोरदार चर्चा चालू आहे.
हां.
तर आज तुम्ही घाडगेवाडीमधले का?
हो.
आज जनतेचा कल काय सांगता येईल तुम्हाला?
जनतेचा कल काय, अजित पवार.
बर, आता सध्या घाडगेवाडीमध्ये कोणती विकासाची कामं झालेली आहेत?
भरपूर झालेत रस्त्याचे काम. आम्हाला रानात जायला सुद्धा डांबरी रोड आहे.
बर बर, राणा झाला, गटर लाईन वगैरे?
वाड्यांचे, हो, गटरी बिटरी.
पिण्याचं पाणी वगैरे कसं आहे?
अहो, कुठलं काम बाकीच नाही.
सगळी कामं झालेली आहेत.
सगळे झाल्यात हा.
Okay okay. आता सध्या बारामती विधानसभा 2024 चर्चा जोरदार चालू आहे जिकडे तिकडं.
नमस्कार.
आता सध्या एकाच पवार फॅमिली कुटुंबामधनं एखाद्या ठिकाणावरनं मान्य अजितदादा पवार आहेत आणि दुसऱ्या ठिकाणी युगेंद्रदादा पवार आहेत. तर तुम्ही घाडगेवाडीचे का काका?
घाडगेवाडी.
बरं, आता सध्या घाडगेवाडीच्या लोकांचा कल काय सांगता येईल?
घाडगेवाडी लोकांचा कल असा आहे की आता लोकसभेला साहेबांना मान दिला, आता दादांना मान द्यायचा.
बरोबर आहे.
विकासाच्या दृष्टिकोनातून दादा विकास करतात आणि साहेबांची जशी 60 वर्षाची कारकीर्द आहे त्याच पद्धतीने दादांची कारकीर्द 35 वर्षाची, ती पण नाकारता येत नाही ना.
बरोबर आहे. अगदी बरोबर आहे.
आणि दादाचं काम नियोजनबद्ध आहे, पुढचा विचार करून दादा सगळं करतात. जसं जेवढा साहेबांच्याबद्दल आदर आहे तेवढा दादांच्याबद्दल पण आदर आहे ना. ठीक आहे, साहेबांना आता त्या एक मान साहेबांना दिला, आता एक मान दादांना देऊ.
बरोबर आहे.
विकासाच्या दृष्टिकोनातून दादांचं काम चांगलं आहे, कामं चांगले, सगळ्या लोकांचा परिचय आहे, प्रशासनावर त्यांचा वचक आहे.
अगदी बरोबर आहे.
आणि एवढा मोठा नेता थांबवायचा न दुसऱ्या नवीन पोराला द्यायचं, कशासाठी द्यायचं?
बरोबर आहे.
त्याच्यासाठी अजून 20 वर्ष परत मागं जाण्यापेक्षा हाय ही काय वाईट आहे दादांचं काम, असं लोक विचार करतात साधारण. आणि दादांनी काय वाईट केलं त्यांच्या 30-35 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये? सर्वांगीण विकास करण्याचं काम केलं. आरोग्य असेल, तुमचं कृषी ह्याचं शेतीविषयक असेल, पाण्याचा प्रश्न असेल, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, शाळेचा, शिक्षणाच्या बाबतीमध्ये बारकाईने सगळं.
आता घाडगेवाडीमध्ये काय विकास झालाय, काय सांगताल तुम्ही?
घाडगेवाडीमध्ये आत्तापर्यंत दादाच्या माध्यमातून ह्या 5 वर्षामध्ये साधारणपणे 9 कोटी रुपये आले.
बरोबर आहे.
छोटंसं गाव आहे आमचं, साधारण 2-2.5 हजार लोकसंख्येचं गाव आहे.
हम्म, हम्म. बर.
अंतर्गत रस्ते असतील किंवा भूमिगत गटारे असतील, पिण्याच्या पाण्याची सोय असेल, शिक्षणाच्या बाबतीमध्ये असेल, ग्रामपंचायतची इमारत असेल, या सगळ्या गोष्टी दादांनी केलेल्या आहेत चांगल्या व्यवस्थितमध्ये, अगदी नियोजनबद्ध केलेलं आहे.
बर बर बर.
गावचे रस्ते, हे ह्या दृष्टिकोनातून दादांचा विकास चांगला आहे.
हां हां हां. चांगला आहे.
आणि मग दादांना लोकांनी ठरवलं की बुवा आता मागच्या वेळेस जे काय झालं ते झालं, आता ह्यावेळेस दादांना मतदान करायचं आणि भरघोस मताने निवडून द्यायचं.
ओके, धन्यवाद.
नमस्कार.
बाबा, तुमचं नाव?
सदाशिव नामदेव चव्हाण.
बाबा, किती वय आहे तुमचं?
अष्टयात्तर.
बर बाबा, आता काय, आता सध्या तुमच्या कानावर चर्चा येत असेल, तुम्ही आता सगळ्यांना बघताय, आपले माननीय पवार साहेब, आदरणीय पवार साहेब यांनाही तुम्ही बघितलं असेल, अजितदादा पवार यांनाही तुम्ही विकास दृष्टीने बघितलं असेल, तर बाबा तुम्हाला काय सांगायचं आता सध्या?
हो, दादाचं कार्य चांगलं.
बरोबर आहे.
हां, दादानी का गाव विकास भरपूर केलेला आहे.
बर.
आता साहेबांनी पूर्वी पहिला केलेला होता, आता दादाच्या हातात आहे सगळे, दादालाच निवडून द्यायचं आहे.
बर बर बर.
धन्यवाद बाबा. आता सध्या जोरदार चर्चा चालू आहे बारामती विधानसभा 2024ची. तर आता सध्या घाडगेवाडीमधनं लोकांचा कल काय आहे, काय सांगताल तुम्हाला?
घाडगेवाडीचा अजितदादांच्या बाजूने कौल भरपूर आहे. त्यांनी विकासाच्या दृष्टीने भरपूर कामं केलेली आहेत.
बर बर
तर त्या दृष्टीने दादांना भरपूर मतदान होईल.
बर बर आता सध्या घाडगेवाडीमध्ये कोणता विकास झाला नाही असं तुम्हाला काय सांगायचं? विकास झाला तुम्ही सगळेजण सांगितलं, आता कोणता विकास व्हायचा बाकी आहे?
घाडगेवाडीमध्ये आत्ता सांगण्यासारखंच काम राहिलेलं नाही, सर्वांगीण विकास झालेला आहे.
सर्वांगीण विकास झाला घाडगेवाडीचा, बरोबर आहे. आता सध्या मी येताना पाहिलं दोन मंदिर आहेत. एका ठिकाणी जोगेश्वरी माताचं मंदिर आहे आणि आज आपण इथे जे बसतोय हनुमानाचं मंदिरामध्ये, तर त्या ठिकाणी त्या मंदिराचं काम राहिलंय का, रखडलंय का?
नाही, पैसे निधी उपलब्ध आहे. काय लोकवर्गणी करायची. आणि ह्या मंदिरासाठी दादांनी 15 लाख रुपये पूर्वी देऊन काय लोकांनी सहभाग घेऊन हे मंदिर
मंदिर बांधलेलं आहे, मारुतीचं मंदिर बांधलेलं आहे. ते आता मंदिराचं काम बाकी आहे. मग तेही होतंय म्हणायचं काम. म्हणजे गटर लाईनचं काम झालेलं आहे, तुमचं रोडचं काम झालंय, सगळं म्हणजे पूर्व सगळ्या व्यवस्था आहेत.
त्या बी मंदिराचं एस्टिमेट तयार आहे.
तयार आहे. बरं, ओके. तर नमस्कार मंडळी, आपण आता घाडगेवाडी या ठिकाणावरनं आहे आणि सर्व ताई आज आपल्याशी चांगले बोलत आहे आणि या ठिकाणी ह्या मावशी आहेत. या आदरणीय दादा अजितदादा पवार यांच्याबद्दल त्यांनी खूप चांगलं गाणं त्यांनी स्वतः तयार केलेलं आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे आणि सर्वांनी हे गाणं सर्वांनी ऐकावं आणि जर आपले आदरणीय अजितदादा पवार हे जर बघत असतील तर नक्की त्यांनी कमेंट करावी. कदाचित ते घाडगेवाडीमध्ये आल्यानंतर तुम्हाला भेटायला येते. तर मावशी, तुम्ही गाणं केलं ना तयार?
केले केले.
म्हणा गाणं मावशी.
ताई चला आपण बारामतीला जाऊ, सारी बारामती फिरून पाहू. ताई चला आपण बारामतीला जाऊ, सारी बारामती फिरून पाहू. अजित दादा त्यांचं नाव आहे, काटेवाडी त्यांचं गाव. अजित दादा त्यांचं नाव आहे, काटेवाडी त्यांचं गाव. अव खरं हाय व खरं, कीर्ती चालवली महाराष्ट्रभर, कीर्ती चालवली महाराष्ट्रभर, नाव आहे त्यांचं अजित पवार. अग ताई चला आपण बारामतीला जाऊ, सारी MIDC फिरून पाहू. ताई चला आपण बारामतीला जाऊ, सारी MIDC फिरून पाहू. अजित दादा त्यांचं नाव आहे, अजित दादा त्यांचं नाव आहे, काटेवाडी त्यांचं गाव. अजित दादा त्यांचं नाव आहे, काटेवाडी त्यांचं गाव. आव खरं हाय व खरं, कीर्ती चालवली महाराष्ट्रभर, कीर्ती चालवली महाराष्ट्रभर, नाव आहे त्यांचं अजित पवार.
ताई चला आपण बारामतीला जाऊ, सारी टेक्सटाईल कंपनी फिरून पाहू. ताई चला आपण बारामतीला जाऊ, सारी टेक्सटाईल कंपनी फिरून पाहू. सुनेत्रा वहिनी त्यांचं नाव आहे, काटेवाडी त्यांचं गाव. सुनेत्रा वहिनी त्यांचं नाव आहे, काटेवाडी त्यांचं गाव. आव खरं हाय व खरं, कीर्ती चालवली महाराष्ट्रभर, कीर्ती चालवली महाराष्ट्रभर, न नाव आहे त्यांचं सुनेत्रा पवार. अगं ताई चला आपण बारामतीला जाऊ, सारे मेडिकल कॉलेज फिरून पाहू. ताई चला आपण बारामतीला जाऊ, सारे मेडिकल कॉलेज फिरून पाहू. आजी दादा त्यांचं नाव आहे, काटेवाडी त्यांचं गाव. आजी दादा त्यांचं नाव आहे, काटेवाडी त्यांचं गाव. अव खरं हाय व खरं, कीर्ती चालवली महाराष्ट्रभर, कीर्ती चालवली महाराष्ट्रभर, न नाव आहे त्यांचं अजित पवार. ताई चला आपण बारामतीला जाऊ, सारी पंचायत समिती फिरून पाहू. ताई चला आपण बारामतीला जाऊ, सारी पंचायत समिती फिरून पाहू. आजी दादा त्यांचं नाव आहे, काटेवाडी त्यांचं गाव. आजी दादा त्यांचं नाव आहे, काटेवाडी त्यांचं गाव. आव खरं हाय व खरं, कीर्ती चालवली महाराष्ट्रभर, कीर्ती चालवली महाराष्ट्रभर, न नाव आहे त्यांचं अजित पवार. अगं ताई चला आपण बारामतीला जाऊ, सारे एसटी स्टँड फिरून पाहू. ताई चला आपण बारामतीला जाऊ, सारे एसटी स्टँड फिरून पाहू. आजी दादा त्यांचं नाव आहे, काटेवाडी त्यांचं गाव. आजी दादा त्यांचं नाव आहे, काटेवाडी त्यांचं गाव. आव खरं हाय व खरं, कीर्ती चालवली महाराष्ट्रभर, कीर्ती चालवली महाराष्ट्रभर, न नाव आहे त्यांचं अजित पवार. अगं ताई चला आपण बारामतीला जाऊ, सारं राष्ट्रवादी भवन फिरून पाहू. ताई चला आपण बारामतीला जाऊ, सारं राष्ट्रवादी भवन फिरून पाहू. पार्थ पवार त्यांचं नाव आहे, काटेवाडी त्यांचं गाव. पार्थ दादा त्यांचं नाव आहे, काटेवाडी त्यांचं गाव. आव खरं हाय व खरं, कीर्ती चालवली महाराष्ट्रभर, कीर्ती चालवली महाराष्ट्रभर, न नाव आहे त्यांचं पार्थ पवार. अगं ताई चला आपण बारामतीला जाऊ, ताई चला आपण बारामतीला जाऊ, सारा दूध संघ फिरून पाहू. ताई चला आपण बारामतीला जाऊ, सारा दूध संघ फिरून पाहू. आजी दादा त्यांचं नाव आहे, काटेवाडी त्यांचं गाव. आजी दादा त्यांचं नाव आहे काटेवाडी त्यांचं गाव. आव खरं हाय व खरं, कीर्ती चालवली महाराष्ट्रभर, कीर्ती चालवली महाराष्ट्रभर, न नाव आहे त्यांचं अजित पवार. अगं ताई चला आपण बारामतीला जाऊ, सारं रिंग रोड फिरून पाहू. ताई चला आपण बारामतीला जाऊ, सारं रिंग रोड फिरून पाहू. अजित दादा त्यांचं नाव आहे, काटेवाडी त्यांचं गाव. अजित दादा त्यांचं नाव आहे, काटेवाडी त्यांचं गाव. आव खरं हाय व खरं, कीर्ती चालवली महाराष्ट्रभर, कीर्ती चालवली महाराष्ट्रभर, न नाव आहे त्यांचं अजित पवार. अगं ताई चला आपण बारामतीला जाऊ, सारी करा नदी फिरून पाहू. ताई चला आपण बारामतीला जाऊ, सारी करा नदी फिरून पाहू. अजित पवार त्यांचं नाव आहे, काटेवाडी त्यांचं गाव. अजित दादा त्यांचं नाव आहे, काटेवाडी त्यांचं गाव. आव खरं हाय व खरं, कीर्ती चालवली महाराष्ट्रभर, कीर्ती चालवली महाराष्ट्रभर, न नाव आहे त्यांचं अजित पवार. अगं ताई चला आपण बारामतीला जाऊ, सारी प्रशासकीय भवन फिरून पाहू. ताई चला आपण बारामतीला जाऊ, सारं प्रशासकीय भवन फिरून पाहू. अजित दादा त्यांचं नाव आहे, काटेवाडी त्यांचं गाव. अजित दादा त्यांचं नाव आहे, काटेवाडी त्यांचं गाव. आव खरं हाय व खरं, कीर्ती चालवली महाराष्ट्रभर, कीर्ती चालवली महाराष्ट्रभर, न नाव आहे त्यांचं अजित पवार. अगं तर ताई चला आपण बारामतीला जाऊ, ताई चला आपण बारामतीला जाऊ, सारा खरेदी विक्री संग फिरून पाहू. ताई चला आपण बारामतीला जाऊ, सारी खरेदी विक्री संग फिरून पाहू. अजित दादा त्यांचं नाव आहे, काटेवाडी त्यांचं गाव. अजित दादा त्यांचं नाव आहे, काटेवाडी त्यांचं गाव. आव खरं हाय व खरं, कीर्ती चालवली महाराष्ट्रभर, कीर्ती चालवली महाराष्ट्रभर, न नाव आहे त्यांचं अजित पवार. धन्यवाद.
बघा मंडळी, आज जसं
विठ्ठल काकडे, मुक्काम घाडगेवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
मावशी, धन्यवाद तुमचं, सर्वांचं धन्यवाद. तुम्ही आज खूप चांगल्या प्रकारे आज माननीय अजितदादा पवार यांच्याबद्दल तुम्ही गाणं तयार केलं आणि महत्त्वाचं म्हणजे या गाण्यामधनं अख्खा बारामती तालुक्यातील सर्वच विकासाचा तुम्ही दृष्टीने या गाण्यात आणलेला आहे. याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. आज तुमच्या कानाकोपऱ्यामधल्या ज्या ताई असत्यान, मावशी असत्यान, हे तुमचं जरूर गाणं ऐकत्यान, नक्की कमेंट करत्यान. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
मावशी, काय नाव तुमचं?
काशीबाई काकडे.
मावशी, आता लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाले का तुम्हाला?
पैसे जमा झाले.
किती झाले आतापर्यंत?
7,500.
मावशी, दिवाळी कशी गेली?
चांगली गेली.
पहिल्या अगोदर कोणी पैसे द्यायचं का?
कोण?
मग आता काय वाटतं बरं, पैसे आपल्याला येतात, एक काहीतरी थोडासा हातभार लागत असेल.
हातभार लागतो. दादांनी आपली लाडकी बहीण चालू केली. दादांनी आमच्या घाडगेवाडी सगळा विकास केला. दादांनी पाणी, रस्तं, मंदिर सगळं दादांनी आमच्या घाडगेवाडी चांगला विकास केलाय.
बरोबर आहे. आता लाडकी बहीण योजना चालू राहावी की बंद पडावी, तुम्हाला काय वाटतंय?
चालू राहा.
चालू राहावी. धन्यवाद मावशी.
नमस्कार.
मावशी, तुमचं काय नाव?
माझं नाव रोहिणी राजेंद्र तुपे.
मावशी, आता लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाले का तुम्हाला?
हा, झाले जमा.
किती झाले आतापर्यंत पैसे जमा?
आतापर्यंत 7,500 जमा झाले.
मग दिवाळी कशी झाली?
दिवाळी चांगली झाली.
बर, हा.
दादांनी लाडकी बहीण योजना आणली, त्यामुळे बायकांना
थोडा हातभार लागला चांगला, बरोबर आहे.
नवीन चालना मिळाली. नवीन संधी मिळाली. त्यामुळे बायका काय काय घराच्या बाहेर पडल्या, पडू शकल्या.
बरोबर आहे.
आणि आपलं कुटुंब चांगल्या तऱ्हेने सांभाळलं त्यांनी.
बरोबर आहे. आता 1,500 रुपये यायचं म्हणलं थोडाफार भरपूर पैसे ते आपल्याला मध्यम वर्गांना का वाटतं, मग ज्याला काहीच मिळत नाही त्या लोकांना तर एक एक रुपया महत्वाचा आहे. आणि आता सध्या 10 रुपये पण कोणी देत नाही.
हो,
बरोबर आहे. आता योजना काय वाटतंय? हा,
सख्या भावापेक्षा दादांनी म्हणजे दादांनी ह्या भावानी पैसे दिले आम्हाला एकदम.
बरोबर आहे. एक बहिणीला ओवाळणी म्हणून गिफ्ट दिले. हो,
दिले. त्याबद्दल आमच्या घाडगेवाडी ग्रामस्थ महिलांच्या वतीने मी दादांचे आभार मानते.
धन्यवाद. मावशी, तुमचं नाव?
माझं काशीबाई विठ्ठल काकडे. मी दादांची कार्य करते.
बर बर बर.
96 सालापासून दादांचं कार्य करते.
बर बर.
तर दादांनी आपल्या आमच्या घाडगेवाडीचा चांगला विकास केला आहे. दादांनी आम्हाला घाडगेवाडीला काही कमी पडून दिलं नाही. रस्ते, पाणी, वीज, कुठली अडचण नाही आम्हाला.
बर बर.
महिलांना लाडक्या बहिणीचे पैसे वारंवार आम्हाला दादांची आम्हाला मदत असती.
बर बर.
दादांचं लक्ष असतं आमच्या महिलांच्याकडे. म्हणून आमच्या दादाला आम्ही भरघोस मताने विजय करणार आहे, हीच आमची अपेक्षा आहे.
बरोबर आहे.
दादा आमचे लाडके भाऊ आहेत.
बरोबर आहे.
दादांनी आम्हाला लाडक्या बहिणीच्या ओवाळणीच्या साड्या भाऊबीज म्हणून, लाडक्या बहिणीचे पैसे, दादांनी आम्हाला लाडक्या बहिणीला काही कमी केलं नाही. म्हणून दादांच्या पाठीशी आम्ही 100% उभा.
धन्यवाद मावशी.
धन्यवाद. माझं नाव काशीबाई काकडे.
मावशी, तुमचं नाव? मावशी तुमचं? बरं, तुम्ही आता आदरणीय अजितदादा पवार यांच्याबद्दल गाणं स्वतः तयार केलंय. बरं, ठीक आहे, म्हणा मावशी. बारामती विधानसभा 2024चं वारं जिकडे तिकडे दणकून वाहत आहे. आता सध्या तुम्ही घाडगेवाडीमधलं का? आता घाडगेवाडीतल्या लोकांचा कल काय सांगता येईल तुम्हाला?
आता सध्या घाडगेवाडीच आहे.
बर, आता सध्या विकासाच्या दृष्टीने काय कामं झालेत घाडगेवाडीमध्ये?
भरपूर झाली. रस्ता झालं, पाण्याचा ह्याचा, लाईटचा, डीपीचा ह्याचा प्रश्न दादा सोडवतो.
बरोबर आहे.
हां, दादा सोडवतो.
बरोबर आहे. आता सध्या जिथं मी गाडी लावली त्या ठिकाणी आपण दोन मंदिर पाहताय. एक आहे मारुती रायाचं मंदिर आणि दुसऱ्या ठिकाणी जोगेश्वरी माताचं मंदिर. तर जोगेश्वरी माताच्या मंदिराचं काम अपूर्ण राहिले, याबद्दल तुम्ही काय सांगताल?
नाही, मंजूर झालंय काम.
बर.
फक्त एक महिन्यात एक महिन्यात चालू होणार आहे. आचारसंहिता झाली. अहो, दादानी निधी 20 लाख रुपये दिलाय आणि कमी पडलं 10 एक लाख रुपये देतात.
बरोबर, म्हणजे सर्व घाडगेवाडीमधली कामं सगळी तुमची झालेली आहेत म्हणायचं.
कामं झाली ती हा.
बर.
काय कोणाची किरकोळ राहिलेली एवढं तेवढं इकडे तिकडे होतच की विषय, पण कामं समजी झालेली ती, काय अडचण नाही.
हा, बरोबर आहे. बरोबर आहे. गटर लाईनचं कशी सुविधा आहे तुम्हाला?
आहे की, झाली की.
झाली ना चांगली?
झाली, झाली.
पिण्याचं पाणी वगैरे?
पाण्याचं बी आहे, झालंय. नवीन डॅम चालू केला दादानी तिकडे वागत मध्ये.
बरं, चला, ओके, धन्यवाद. तुमचं नाव?
आबा सुद्धा चव्हाण.
बरं, थोडा माईक जवळ घ्या. आता सध्या बारामती विधानसभा 2024 वार तिकडे तिकडे दणकून वाहत आहे. आता झाला एक दोन दिवसातच मतदान आहे. आता तुम्ही गाडगेवाडीमधनं आहेत?
हा, गाडगे.
काय घाडगेवाडीमध्ये विकासाचा कल काय सांगतोय ते?
नाही, विकास भरपूर केला दादा.
बर, काय विकास काय केला, काय सांगताल तुम्ही?
गटरे झाल्या, रोड झालं, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली, आणखी काय?
बर, आता बऱ्यापैकी ज्या ठिकाणी आम्ही जातो तिथे लोक काय म्हणतात आम्हाला, आदरणीय पवार साहेब यांना आम्ही हृदयात जागा दिली आणि विकासाच्या दृष्टीने अजितदादा पवार यांना ठेवले, याबद्दल तुम्ही काय सांगताल?
नाही नाही, बरोबर आहे. कसं झालंय, विकास दादानी.
नमस्कार. आता सध्या बारामती विधानसभा 2024चं वार जिकडे तिकडे दणकून वाहत आहे. एकाच पवार कुटुंब फॅमिलीमधनं एका ठिकाणावरनं मान्य अजितदादा पवार आणि दुसऱ्या ठिकाणावरनं युगेंद्रदादा पवार आता चुरशीच लढत चालू आहे. आता सध्या तुम्ही सर्व ग्रामस्थ गाडगेवाडीमधनं आहात, तर आज गाडगेवाडीचा कल काय सांगता येईल तुम्हाला?
मी बाबाराव चव्हाण बोलतोय, घाडगेवाडी, माजी संचालक माळेगाव कारखाना आणि खरेदी विक्री संघाचे संचालक. मला एवढंच तुम्हाला सांगायचे, आमच्या तालुक्यातील बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये लोकांची टेंडेन्सी अशी झालेली आहे की वरती केंद्रामध्ये पवार आणि खाली महाराष्ट्रात विधानसभेत अजितदादा ह्यांनाच आम्ही स्वीकारतो, म्हणजे सगळा तालुका मतदारसंघ स्वीकारतो. त्यामुळं इथं अजित पवारला येणाऱ्या विधानसभेला निवडणुकीमध्ये कुठलीही अडचण येणार नाही. त्यांनी इतका विकास केला आहे, इतकी कामं केली आहेत. आमच्या घाडगेवाडीसारख्या ठिकाणी 1400 मतदान आहे. 1400 मतदान असताना इथं 9 कोटी रुपये विकास, इथं 9 कोटी विकासासाठी दिलेले आहेत. इथं कुणाचे वाड्या वस्ती, कुणाचे का गटरं, ही सगळे कामं पूर्ण झालेले आहेत. हे जे तुम्हाला दिसतंय मंदिर आहे, हे मंदिर हनुमंत मंदिर जे बांधलेलं आहे ते अजित पवारांनी निधी दिलता आणि सिद्धेश्वरचं मंदिर बांधायचे ते सुद्धा अजित पवारांनी दिलं आहे, पण आचारसंहिता असल्यामुळं काम थांबलेलं आहे. तरी इथून आमची घाडगेवाडीकर आमचे संपूर्ण मतदान घाडगेवाडीचं ही घड्याळाला होईल, एवढंच तुम्हाला सांगतो.
धन्यवाद सर.